आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
सारखी बुरबुर येते बाई. काय कपडे वाळायचे माझी मागची लाट. कपडे वाळायचे. इथं सदा ना कदा तिथं खाटो बसलेल्या आणि बिरी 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 नुसतं बघायचं माणसाकडे, कोण काय करते, कोण काय करते, कोण काय करते. थोडंफार हालायचं नाही, थोडीफार झट नाही लागून द्यायची अंगाला. बघत असते ना कपडे चांगले धुतलेत का नाही.
आला होय, बरं झालं बाबा.
बरं आहे काय?
हा बरं बरं, सवड झाली बाबा, आला बरं झालं, आला बस.
हा, काय चाललंय? पाय पडतो.
अयो कल्याण हो बाबा.
काय चाललंय?
बस काय नाही, बसले आता ही काय तर हा.
हा होय. दादा कुठे गेला?
असते रानावानात गेले असते, होते मागाशी आहेत, आताच गेल्या.
वहिनी
त्या बी आहेत, त्या गेले असते.
आणि राणी कुठे गेली?
हाय घरात, तिकडू जायची.
हा होय, घरातच आहे काय?
हा मग तिचं कवा दुपार पुतर उरकतोय, घराच्या बाहेर नाही बाबा ती.
काय करते? पोरग झोपलं काय?
हा
बरं आहे मग.
तुझं काय चाललंय?
काय नाही, आता ते काय धोका दिलाय, झोपले पोरग, मग बसले आपल्या इकडे येऊन, तिचं चाललंय घरात.
राणीला बोलव की मग.
राण्या
पाणी बिणी आण म्हणा, नवरा आलाय तिचा.
अगं बाहेर बघ की जरा, तिला काजी गोर नसल्यावानी झाले.
काय वाटत?
अगं
अयो, तुम्ही आलेत वय?
हा, कुठे लक्ष तुझं?
हा, पाणी आणता भरून.
आले आले आले.
लेकरू आले तरी घराच्या बाहेर निघतच नाही, दुपार पुतोर नाही हालत ती, घरातच बसून आहे बाबा.
हा वय, बरं आहे. आता जात नाही का रानात, नाही जात का कामाला?
हे कशाची जाती उरकतच नाही.
तिच्या मागे लेकरू आहे, तू समजून घ्यायचं.
अरे मस्त खरे, पण लेकराला मनुष्य सांभाळाय असल्यावर काय होतंय, पण काय नाही बाबा, जी आहे ती बरं आहे मरच.
बाकी चाललंय ना काम बिम सगळं रानातलं?
हा हा हा,
कुठं होती तू? मला वाटलं बाहेर येशील काय नु.
घरात. घरात.
बघ घरात दुपार पुतर नाही आलत, मी तर सांगते घरात.
हा, मग आवरत होते.
हा
आणि बाळ कुठे?
घरात झोपलंय.
झोप.
हा होय, बरं आहे का मग?
हा
आता बरंच असणार आहे आमचं.
हा होय.
आहेत ना.
म्हणजे बरंच असणार आहे, म्हणजे बरं ऐक कशी बोलतो बोलती, टोचून बोलल्यावर बोलती.
मग तसं का म्हणती? काय काय म्हणते काय तुला?
आता रोजच येते, रोजचं मडण
अगो बाया,
काय रोजचं आहे?
त्याला कोण रडन.
रोजचं म्हणजे अरे दुपार करीत ती आपल्या पोटाला खायला सुद्धा नाही रोख उरकीत. अरे दुसरं काय आहे? लेकरू ताण असल्यावर त्याला मुडची बिडची होईन म्हणून नाही होय माणसानं तळतळ करावं.
तू काम नसेल करीन म्हणून बोलत असेल ना.
हा, तुम्ही बी आले का आईची कडवडायला?
आईची कडवाडायला नाही आलो मी, भेटायला आलोय मी.
हा,
एवढं काम करून आला तर तेच ऐकत बसतो तुमचं.
त्याचं नाही तुला ते काम करून तो कामावर लांबून नोकरीला त्याचे नाही काय केलं तिला, तिचं झालं सरळ.
त्याच भेणं म्हणे लवकर येत नाही मग मी इकडं. इथं आला का तुमच्या दोघीच्याच भांडणं ऐकत बसावं लागत.
मग आत्याला समजून सांगायचं ना जाताना.
काय समजून सांगू?
काय समजून सांगू काय?
मी दुपारा उठे ना, दुपारा जेवण लागले, लहान ताण लेकरू तरी दुपारा मुडची तुडची झाली की आई मग लागला हागायला लागलं वाकाया, आईचा घेऊन दवाखान्यात.
तू तुझे काम करे जा ना मग.
आणि मग थोडंफार होत नाही का इकडं तिकडं? तर कधी लागलं वरडायला.
हा
हा, मी आले झोका देऊन.
बघ त्याला झोका दी.
बसा बोलत.
हा अशीच करते बाबा, लय रेग्युलर करते, ऐकतच नाही आता एवढ्यात.
त्याच्यामुळे मी येत नाही. एक तर काय तिकडे परवडत नाही मला, काय नाही, पण आता चाललंय चाललंय. तिकडे एक तर परवडत नाही आणि इथं तरी थांबव तरी इथं काय तुमचे भांडणं गावात बिन. दादा मला सारखं म्हणतो रानातलं काम कर, माझ्याच्या नाही होती काम.
मग आता ती चांगलं आहे म्हणा बाबा, तुला हिथलं जमाना तिकडं जमाना परवडत नाही, बरं आहे म्हणायचं.
काय तुम्ही इथं बी नीट राहून देत नाही काय नाही.
मग आता इथलं तुला शेतीतलं जमाना मानल्या चांगलं आहे ना तीच.
चाललंय आता. अय राणे, बाल आणखी बाहेर उठला असेल जर
हा,
उठलाय तिथंच बसली बघ घेऊन, बघ ना आता आहे का त्याला काही. पोरगा उठल्याला रडायला आवाज आलाय तरी बसली तशीच. येते का घेऊन तरी? आण त्याला इकडं बाहेर आण.
आण पटकन.
झोपीतच आहे ती अजून.
हा वय,
आता आवाज दिलता त्याने, बाळा पप्पा आलं बघ.
झोपीतच आहे.
झोप त्याची अजून.
काहीतरी चावलं वाटतंय त्याला.
मच्छर चावलं काय आता? अगं बाय अगं बाय अगं बाय अगं बाय, गार लागत आहे म्हणावा.
आलं बकुळी. हम्म.
हा
हम्म. लय दिवसातून दिसलं ना, ती रडायला लागलं.
काय रडायला लागला ते, रडायला लागला.
अगो बयो, वट निघाला मग तर.
का बाबू? काय काय
मग त्याला झोपेतून काढला, त्याच्यामुळे तो लागला रडायला.
हसला बघ, हसला बघ, हसला.
<laughs> आधी वळखलं नाही,
हम्म.
हम्म.
आधी बघत आहे गडी.
कसं ओळखीन
होय
ओळखलं का?
8-15 दिवसातून आल्यावर.
काय होतय? होय अगं बाय अगं बाय अगं बाय, वळखलं नव्हतं होय खरं. अरे काय चाटळा काय बघत
हम्म.
धमप्या गार लागतं.
मग. सर्दी होईन असल्या गारठ्याने लेकरांना, लय अवघड काम आहे लेकरांचं.
हम्म.
आतमध्ये टाकून यायचं त्याला तर.
झोपण काय आता परत? आता नाही झोपायचं परत.
झोपन की. त्याला काय झालं मग, काय झालं त्याला?
झोपन का
ते आता लागलंय करायला.
दादा कुठे गेलाय?
रानात?
हा होय.
हा
बरं.
आणि ताई येतच होत्या ना मगाशी, कुठे गेल्या?
रानातच गेली.
होय, दोघ जण आले.
हा तुला घराच्या बाहेर नको दुपार पुतोर निघाय, ते अजून राहिले का इथंच?
हा, बाकीची कामं ठेवून गेलते ना, मग ती काय कोण करेल, ती कोण करेल?
हा
काय काम करते काय माहिती तू?
तू नव्हती का? ते काय
अय्यो कधी आले?
काय आता एवढं चाललंय.
हा वय बर बरं आहे.
हम्म. काय चाललंय? बरं आहे का?
बरे तांब्या बरोबर
बरं आहे बाई. आले आले लिओ घेतला बाई.
हा मग ते रडायला उठला होता.
मग.
हा बरं झालं.
हम्म. त्याच्यामुळे घेतला मग.
तुला शांत बसले, आईपेक्षा बापाकच गप बसले पोरग बघ.
मग ओळखलं त्याने, आले आले लगेच
हम्म.
मग
मला
ओळखलंच नाही त्याच्या, मग गप बसलंय ती.
ओळखलंय त्याने मला, हसलाय त्यो.
कसं तोंडाकडे बघत आहे.
हा रडला असता त्यो.
विचार विचार आईला, हसलाय त्यो लगेच
हा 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 मस्त.
त्यांनी ओळखलं भाऊजींना.
माझ्याकडे बघून. मग हाय ना बाबू,
हम्म.
कसं बघत आहे, अय्यो पप्पा आले रे बाळाचे.
हसला नाही तू?
तो बघतोय तोंड, ओळखीचं वाटतंय का कोणी?
काय
हा हा हा
हसलाय तो लगेच बघून माझ्याकडे, माहिती आहे का?
असं ना.
मग
भाऊजींना चहा बी केला का नाही काही?
नाही,
काहीच नाही, पाणी दिलंय फक्त.
पाणी दिलंय आणून आताशी बळच.
ठेवते चहा ठेवते, बसा.
हा ठेवते म्हणजे उपकारच करते माझ्यावर तू.
धर तांब्या
काय काय बोलत काय म्हणते?
ठेवते बाई, ठेवते.
बघा.
परत जाऊ काय ना असंच मग माग जाऊ का मग?
हा जा.
हा तिला काय
काय चाललंय वहिनी मग, बरं आहे का?
बरं आहे.
दादाच पण बरं आहे ना?
हा बरं आहे. तुमचं बरं आहे का?
आणि वावरातले काम?
चालू आहेत काम त्याला काय.
हा ना.
हा तुमचं बरं आहे का?
अरे तुम्ही दोघं आहेत म्हणून मला काय टेन्शन नाही तिकडं.
हा मग काय ते
आमचं चाललंय काम, कंपनी जावं लागतंय सकाळी लवकर.
परवडत आहे का?
परवडत नाही पण आता काय चाललंय चाललंय करायचंय.
बरं आहे आपण करायचं, आपल्याला जमीन तरी कुठं लई आहे दोघा दोघांनी इथं काय करायचं.
हम्म. ए राणे बघ रडायला लागले का बाबू?
बघू इकडे त्याला नेऊन टाकली लोळी.
चप्पल.
म्हणजे बाई ग बाई, पप्पाला वाला का नाही का तू?
झोप नाही झाली काय नाही, झोप नाही झाली ग
कुट्टू
झोप नाही झाली त्याची.
त्याला दडपण टाक.
हा
हे ग सोना.
हा दडपण टाक.
होय आई, राणी काम करते की?
कशाची अरे लय जीव घेते, कशाची काम करते गपस.
मला असं वाटतं मला बी त्या डब्याला कोण नाही, मग गेला असेल तिकडं.
मग तू नाही यासाठीच आला ना मग.
न्यायसाठी नाही आलो, पण तुला मी विचारतोय तुझा, मी तुला काय वाटतंय?
मग नाही नी बाबा, ज्याच्या त्याच्या माग जाऊन दे.
तसं नको.
अगं दे चिया त्याला.
तुम्ही जाणलं होय, आणि ती काय करती?
तिला म्हणलं त्याला पाहिजे झोपी लावा, ते रडत आहे, त्याला भूक लागली असेल.
हा होय, तुला नाही घ्यायचं काय चहा?
नको.
नको आता त्यानं काय चहा त्यांना.
जेवण केलंय का?
हा वाढू.
त्यांची साखर वाढते चहा प्यायला, तुम्हाला हाय काय माहिती तिकडे बसून.
हा होय.
हम्म. तिचा नका का चिया करून द्यायचा कधी पत्त्या नाही, साखर वाढत हिने चिया केल्यावर.
काहीतरी चांगला स्वयंपाक कर म्हणा, नवरा आला एवढ्या दिवसातून तर.
तिने केलं तर बरं झालं, आता याला सांगावं लागल ती कवा करायची.
एक तर तिकडे खायला भेटत नाही, मेचं खावं लागत आहे. भेटलं तर भेटत नाही, ते बी नाही भेटत.
आ, लय त्रास होतो काय मेसचं खाऊन?
स्वयंपाक करा देतो.
मग अगं त्यांचं सोड्याचं जेवण असते,
हा होय. हम्म.
ते बी टायमाला गेलं तर
आता लागला बाई त्रास व्हायला तुम्हाला मेसचं खाऊन, इतके दिवस नव्हतं होत.
इतके दिवस तरी इथे येऊन तरी काय, इथे येऊन बी दिसते वादच होत राहते. मग त्याच्यापेक्षा मग तिकडं असलेलं बरं. इथं परत गावातल्या पोरांसंग परत वाईट वळण लागत बसते.
हा.
नाही बरं आहे बाबा आपलं घरगुचं काय कवाय ना हाय काम म्हणलं ते तिकून केल्याशिवाय मार्ग.
आता तिने लय फोन केले आणि मला बी सुट्टी भेटत नव्हती, बळच सुट्टी काढून आले.
तिथं काय गुंतलं होतं काय माहित तुमच्यापाशी.
मग आता भेटा वाटत असं, नवरा आहे शेवटी.
हा, करमत नसेल तिला, हाय का नाही?
किती दिवस झाले आज?
हा, करमत नसेल, बरोबर आहे.
मग नसतंच कर मग. आता दादा तुमच्या पैसे आहे म्हणून जमतं तुम्हाला.
हम्म.
नुसतं बरं बाबा नका करू बाबा, शिस्तीत करा. बरं बरं नका करू.
कोण नाही करीत फुरं फारं.
याच्या पाहिजे मग मी येत नाही जास्त. असं वाटतं बरं आहे आपलं.
हम्म. तुमच्या सासऱ्याचा फोन आलता का नाही तुम्हाला?
सासऱ्याचं आलं की मध्ये फोन, या म्हणून.
हा ना. हा.
आता मधीच काय?
मधीच म्हणजे बरेच दिवस झाले आले नाही काय नाही. तिकडं नाही इकडं घरी या म्हणून ती.
हा, नाही का सासरवाडीत त्यांना एवढं हरेकर पाऊस पाडा बारीक तरी म्हणलं कसं.
जा मग घेऊन राणीला, या ना तिकडून भेटून मटण बिटन खाऊन यावा.
बरं
कुठं तिकडं होय सासरवाडीत.
मग काय येतं.
दात घासून जा म्हणा,
हा.
चटकून करते.
परत तिकडं न्यायला परत मग तुम्हीच बोलतात वरून.
काय बोला आम्ही.
मग
तुम्हाला माहित नाही का तिकडेच होती तुमची बायको किती महिने खुशाल.
इथं तरी काय करीन ती?
खुशाल तुमचे तिकडे फोन बिन व्हायचे ना आम्हाला मग.
मी नाही ध काय नाही.
हा. मग तुम्ही नसले मग नांदायचंच नाही.
फोन काय मला एक दिवस सुट्टी भेटत शनिवार रविवारची.
नाही नाही, तुम्ही नवरा असला तरच नांदायचं, नाही तर मग नांदायचंच नाही, आहे का नाही?
पण आली की आता.
आली म्हणजे आम्ही गेलो तिथं नाक घाशी तवा आली.
हा होय. बरं आहे मग. तुम्ही आल्या आल्याच लगेच चालू केलं आणि काय.
मनाने कोणाने वाटत आता हे.
असं असतं काय कुठं?
बरं जाऊन दी, ती नको काढू पोतीचं पान. कवर बी उपरीत बसलं की निघत जाईल हो.
हा, ऍक्शन. कुठे गेली ती?
आहे ना घरातच. लोक आली बसली बस.
झोपला का?
बस.
आणि ते आई मांडवी बसती का?
ती काही कमी करीन का बाबा, गुडघ्याला आणि दान का जोरात बसल.
बसू का? बसू का?
हा बस ना.
अगं कप घ्यावा हातातला, काय येऊन बसली, चहा संपलाय.
धर.
अरे चहा बी पिले होय.
तिचं लक्षच नाही, विसरली का काय ना तिकडे गेलं बसून मी.
काय का ना तिथलं ध्यानच नाही तुमच्यावर भाऊजी.
फोन आहे का तू?
अहो.
जागेवर.
तसं नाही.
कसं आहे मग?
मग कसं आहे?
आता सगळे इथं बसलेले कसं?
अगं बाई.
अरे मग काय आता तुला काय बस म्हणलंय फक्त.
आत्या तुमची सून लाजती बघा आता.
लाज शर्माची
हा मग काय?
लग्नात नाही लाजली पण आता लाजती.
ओढळ. म्हणूनच म्हणलं लाज शर्माची ओढळ जालमाची.
हा.
तुम्हाला तर नुसते टोमणे मारायलाच पाहिजे, पुढचं काय येतं का नाही तुम्हाला कधी?
अजिबात नाही.
लेक आलाय जरा म्हणावं काहीतरी खायला कर का काय का काय.
तू कर की.
तू अगो बाय, मग तुझा हात धरला काय? जा कर की कान कोणी.
हा.
परत म्हणता हीच केलं तीच केलं, म्हणून मी विचाराय आली मी.
आता आईने करायचं का?
अगं त्याच्या खायाजोगं करा लायलय दिसतून तर नको म्हणते का मी तुम्हाला?
मग भाऊजींना तेवढं मटण आणायला लावलं.
हा, ही काय सांगते लगेच फोन करून.
तेवढं मटण आणायला सांगा तर आपण भाकरी करून ठेवू.
होय भाऊजी, मटणच सांगायचं का मासे?
हा नाही मटणच सांगा.
बरं बरं.
काय तिकडे भेटतच नाही खायला.
मग काय तिकडं खात नव्हतं होय?
काय नुसतं चपाती थोडं पाणी खावं लागतंय नुसतं.
अगं तिकडं भेटायला ते एकटा करेन खाईना हाताने.
अरे मेच जेवण आहे ते काय तिकडं काय दुसरी बायको केली काय भेटत नाही भेटत नाही.
हॅलो.
अहो पण मग मला घेऊन जायचं ना, मी करून नसतं घातलं तुम्हाला.
कुठे आहे? काय करतो गावात?
तुला इथं कोण करीन?
तिथं तर करतेच मी.
हा, ऐका ना, येतानी हे आणा, मटण आणा ना चिकन आणा एखादा किलो.
करे ना तासाने एकदा आणि मग कर.
मटण सांगा, चिकन कुठं?
मटनच सांगा, चिकन नको.
बरं, मटण आणा 1 किलो.
चिकन ते खातच असते की तिथं.
भाऊजी आलेत हा.
नाही खात बाबा.
नाही खात.
आत्ताच आलेत.
तिला जरा बाबा तारा.
अर्धा एक तास झाले. हा हा.
लवकर या म्हणा तुम्ही.
लवकर या. हा हा हा.
फरसन बी आणा येताने.
हा. या मग, ठेवू का?
काय म्हणलं आणता मला का?
हा.
आत्या ते गायचं दूध आटून खवा केलेला आहे, त्याचे गुलाबजाम करू का?
हा मग
हा
हा गुलाबजामुन पण खा मस्त.
गोड आणि तिखट संगच नाही.
बरं तुम्ही बघा, मी करते काय ते.
उद्या उद्या खाता येईन का नाही का लगेच खायचे?
बर बर.
हा मग गुलाबजाम उद्याच खाता येणार, आज
उद्या खाऊ ना
हा करून
भिजाई टाका लागते.
मग.
ठेवा, मुरत या ना अगं एखाद दिवस. हा
हा मुरालाच लागते एक दिवस.
हा मग करते आता.
कटाळा आल्यानंच करते एखाद्याने नाही सांगतच केलं असतं पटा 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 पटा.
मग ते विचारते आत्यांना, परत नको म्हणायला.
हम्म.
काय नाही म्हणत आई, काय नाही म्हणत मला.
शिला खायचं म्हणल्यावर नाही आत्याला विचारायचं पुसत, मग म्हणते केलं होतं मगा.
हा मला कशाला काय म्हण आई.
काय सांगता येतंय, तुम्ही कमी, तुम्ही देत नाहीत पैसे,
आणि आता तुला तुला खायचे म्हणून मग मला आली विचाराय पुसाया.
हा
तुम्ही पैसे देत नाहीत म्हणून काय म्हणायचे
हा तर.
नको हो हे करू जास्त वाटला.
काय मी काय करते? तुमची आई साधी तुम्हाला वाटती तशी नाही.
नाही नाही.
कशी मग? तुझं
तिला शिंगा आणती.
शिंग काय बैल बिल आहे होय.
तुझं चालू ना कर बरं का लगेच.
आता तूच म्हणली तसे नाही.
गपची बस जरा, भांडण नको करू. तो भांडणं ऐकायला नाही आलो मी जरा. काय आमचं तुझं ते.
जरा लेक आलाय तर चार गोष्टी मला सांगाव करायला, मी करते ना. मी काय म्हणले का नको?
मग तुझा हात धरलाय का आता? उलट म्हणते करन तुला खायचं म्हणल्यास मला इच्छा ती पुसते का?
अरे सोना कधी आला?
आता झालं एवढ्या अर्धा झाला.
काय खरं नाही, तो फोन तरी करायचा ना, मी येणार आहे काय?
नाही मग गावातले मित्र आले की नाही स्टँडवर.
हा ए धरे राणे मटणी आतमध्ये काय करीत होत तिथं?
आत्या तवर तुम्ही सोला लसूण सोलीत होते लागत.
नवरा आलाय म्हणून लय सजून बसले भाऊ.
हा.
खरं नाही भाऊ. बघितलं काय?
मग आता
तू अचानक कस काय आला? मला फोन नाही काय नाही काय नाही.
नाही सुट्टी भेटली अचानक, साहेब लय दिवस सुट्टी मागत होत.
मग मला एखादा फोन करायचा ना, मी येतोय काय होतोय.
स्टँडवर मित्र आले की नाही यायला, मग त्याच्यामुळे जाऊ दे काय दरवाजा जायचं.
मग येताना कसा आला?
पोराने सोडले की मग घरी.
थेट रोड पर्यंत आलते का?
हा रोडवरून आले ते, त्याच्यावर फोन नाही केला. मग काय चाललंय बाकी?
बरं झालं आता एक वर्षभर तिकडच राहिला. हा बरं इकडं घरी काय चाललंय काय नाही बघायचं का नाही?
बरं आहे ते काय, त्याच्यामुळे आलोय की आता, त्यासाठीच आलोय.
अरे आता तो आहे की त्याचं याची
मी आहे, मी सगळं
हा
इच्छा आहे.
उक्तच घेतलंय. तू आहे की
मग आता मोठा भाऊ असल्यावर दादा करीत असल्यावर तो कशाला येईल?
हाय की मग आता, मग मोठा असल्यावर काय
पण माग पुढं बघावत ना काय, कुठं येरीचे काम करायचे तर काय आणले का थोडेफार पैसे काय कुठं काय?
आलोय की आता. ते काय सारखी सुट्टी द्यायला ते काय घरचे पैसे नाही तिथं मलाच पुराणा, इकडं कुठं पैसे आणू. आणि माझं जात मेस मध्ये याच्यात खोली भाडं त्याला त्याला जाते पैसे मारण्याचे.
काय खरं नाही भाऊ म्हणलं या आलाय तर आता 10-5 हजार दे. मग राहतो काय आला इथंच ये.
इथं लय आलो असतं, त्याच्यामुळे मी तिकडंच बरं आहे आपलं. काय ते मोकळं करते की ते मला म्हणते काम करते की.
बायको बी काम करीत नाही काय, तिला समजून तरी सांग थोडीफार. तुला सांगते तिथं करते म्हणून, आणि इथं बघितलं आईला वायता आणून सोडलाय सगळ्या.
हा होय.
नाही नाही म्हणे करती, पण तास लावायचे, एका अर्ध्या तासाचं काम तिथं ते 4 तास लावायचे.
काय करतात आतमध्ये? पाणी आम्हाला आहे अश्विनी.
रानातलं काम चाललंय का बरं?
आणि मग काय येतं आता, कांदे पेरलेत, मका गेली, सगळे उद्योग.
हा होय.
पाऊस येतोय बळू बळू निसर्ग चिडचिड काय करून द्यायना.
यंदा कांद्याचं जरा आता तसंच होईल. पाण्या पावसात ठोकू ठोकू घेतलं पारबी
घ्या पाणी
किती लावलाय कांदा?
एकर.
थोडाच केलाय एकरभर.
लय मग
आता ते वाटण खुटण करायचे का नाही काय बस देऊन.
आता लसूण सोलू का नको का तसंच वाटण करू?
मला भूक लागली, मी जेवलो सुद्धा नाही अजून. जेवायचा पत्ते आहे का नाही द्यायचं काय?
हाय ना सकाळचं केलेलं कालवण खा ना मग.
सकाळचं केलेलं आहे ना.
मग द्यायचा तुमचा काय मग कोण
कौन उपाशी राहता खाती हाय केलेलं आणू का ते आणू घरात चल देते.
ठीक आहे, वाढ घे मग त्यांना.
बघितलं काय असे कुठाने करते?
वाढत पटक्यान आल्यावर,
वाडा तवर मी मसाला काढी.
हा बघा
हा वाढीते.
मसाला काढणार लय शानी आळणी करून ठेवते कालून.
पटक्यान आवर, मला बी लय भूक लागलेली.
तू तिला समजून सांग जरा काही.
तुम्ही खा ते सकाळी बटाटा केलंय.
हा, तीच बस खात मी आता.
मग मटण खायला मारायला सांगितलंय
हा आता ती काय सकाळचं घाल कालवण शिळ आणि हे आणलेलं ठेवून तुम्ही खायला.
हा ही काय उद्या सकाळी खायचं का?
ते आहेत ना खायला उपरा मांजरी.
ते दोघी खात्या ना फ्राय करून. मग ती अगोदर खाईन बिन तोंडाची.
हा या मांजरी कशाला येत?
तोंड आहे मला.
हा मग तीच ना बिन तोंड धुता म्हणलं.
हा बोके.
आम्ही मांजरीन मग तुमचे लेक कोण येत?
हा लय नको बोल तू.
बघितलं का?
हा
ओ असं बोलत ती आगावनी.
स्वयंपाकाचं बघ पटक्याने.
हा
तिला स्वयंपाक येतो का तरी नीट?
उत्तरला उत्तर देते, माग नाही पडत. अशा गुपरा मांजरी इथं या.
कुठून खाण भेटली काय ना आपल्याला.
हा ना, तुम्ही लई ना आता शाहरुख खान पडले.
आणि हा लय तोंड नको तर करून नवरा आला म्हणून.
हा तुम्ही नका लई बोलायला लावू मला.
मग काय बघितलं बघितलं का कशी बोलत माग?
तू जरा तो तोंड बंद ठेव की.
त्याला.
लहान बापाची माहिती.
लगेच शब्दाला शब्द येतो.
काय माहिती तिला काय झालं, एक नुसती माग बोलती.
तिचे दिवस भरले आता.
पटकन बाकायचं स्वयंपाकाचं ती बसली निवांत मांडी घालून.
तिचे दिवस भरलेत आता.
दिवस भरायला काय तिला काय आता काय हे झालंय?
आता झालं की पोरगा आता कवर ते आणून.
नाही, दुसरे बी दिवस असतात ना, भरतेत ना ती बी.
तुम्हाला तेवढीच मोजायची होती.
ती काय आता कोणाचं ऐकून घेईन का काय, बोलवून देईन का काय आपल्याला.
काय अवघड आहे भाऊ, कसं काय चालायचं. नाही तर तू थम इथं जाऊच नको, तिथं तू सांभाळ कर व्यवस्थित. ती काय जुळून द्याय ना आम्हाला, नुसती आगावानी चरा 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 बोलती.
तर
आईला विचार ना.
होय आई.
अरे काय करतो रोज उठून तिचं किचकिच काय करणार मग?
हे लय गप तोंड करून बसले सगळे.
बघ ते बघ.
अरे मी घरात तरी
तो लगेच
आपलं
असतो का?
शब्दाला शब्द.
अरे आपलं राळ ह्यांचा थाळाच आहे, सोपा नाही खेळ. पण आपल्याला वाटतं कुठं कुठं जगा लोकांचा हसू करावं, कुठं रोज बसावं तंडत.
जेव्हा पुरतं याच्या पुरतं येतो, पण तेवढंच लय कालवा असतो बा यांचा.
हा बाय चल गोरपडी बाई तुझी लय पाठ मग चल
आहेच.
बघ.
12-12 वाजेपर्यंत उरकत सुद्धा नाही घरातलं यांचं.
वर्षभर चांग तिकडं चांगलं ट्रेनिंग भेटले तुला वर्षभर आहे का नाही?
हम्म.
त्या बापाकडं त्याच्याकडं.
तुम्ही जरा कमी होते बोलायला.
कमी काय मग किती जरा जरा बोलत शब्दाला शब्द आहे तो लगेच. कमी घे जा ना जरा, लहान आहे जरा.
फुल ट्रेनिंग घेऊन आली ती 7-8 महिन्यात.
लहान आहे म्हणून तर फायदा घेते सगळे.
हा मला बी कळत तिला लेकरू ही घरातलंच कर, पण ती घरातलं सुद्धा उरकीत नाही लवकर. 12-12 वाजेपर्यंत भाकरी काहीच नाही करत.
तुला काय रानातलं करायचं काय?
ती म्हणलं का नाही की मग पोराचं नाव सांगते, पोरग आडनाव आहे ना.
रानात तर का जिंदगी येईल. हा पोरग रडत आहे मग म्हणून राहिल्या भाकरी म्हणून राहिलं काय.
अहो त्या दिवशी शानभर म्हणलं एक दिवस नाहीच हात लावला.
हा बळच येल्ला जायचं होतं सकाळी जाव्याला काय आलं तरी.
पाय पाय हे करून आली तिथून, पण नाहीच हात लावला शेणाला, तर नाहीच लावला.
बघा
होय राणे,
मग काय हिने आली कुठून? ही काय अशी काय आहे काय एखाद्याच्या तिला शेणाचा कटाळा आला उचलायचा?
शेणाला हात लावटत नाही काय तुला?
का तुम्ही बोली करून आली लग्नाच्या वेळेस शेणाला बांधणार नाही?
मी काय आलं तसं म्हणून तुम्ही नव्हते काय तावा?
आपलं चुकलं काय सगळ्याच लय अवघड आहे. हो लगेच करायचं तोंड घेऊन.
आणि 4 दिवसानं 8 दिवसानं बाप आहे तिथं बघायला, माहिती
हा
होय.
तिथं कसं आहे.
मग
पिऊन नाही तर कसं
लाडक आहे,
काय काय
काय कसा बी.
आणि मरणाचं ते मागच्या वेळेस दांगा केला
लाडकी बापाची.
हा मी घेऊनच जातो मी आमकच
माहिती की पिऊन इथं मरणाच्या
दारू पिऊन होय.
करतो मग काय तर
दारूवर म्हणले मी पोरगी पोरी हिला घेऊन जातो, पोरगी घेऊन जातो. आणि ही बी बावळ छाप खुशाल निघाली, गाडी चालली ना नीट गाडी धरताय ना, आणि
पावसात
होय राणे,
पोराला घेऊन निघाली त्यांच्या संग.
मला फोन करायचं काय तुला?
आम्ही उगा काय बोल काही नाही सांगत आम्ही तुला तर नाही तर पण.
आता कायला बोलन, झापेवानी बसली असं ऐकत चूक झाल्या कायला कोण बोलन.
काय सारखे मामा इथं
सारखीच म्हणजे
यायला
सारखेच म्हणजे
भेटा येते मला.
हा
काय 8 दिवसाला?
मोकळ्या हाताने येते आमचंच खाऊन जात.
8 दिवसात तुला काय आधी तुरुंगात आहे काय तू?
चेहऱ्याचं खायला, चेहऱ्याचं खायला नसतं संग पण चलत यात बोंबलत.
जाऊन द्या
घातला त्यांनी 9 महिने खायला. काय सांग.
घातलं म्हणजे काय ते काय त्यांचं हेच आहे, कर्तव्यच आहे ते.
उपकार आहे त्याला घातलं, लेकीलाच घातलं काय, आम्हाला घातलं काय? म्हणून 9 महिने खायला घातलं.
घाला ते शिजायला ना काही रोजचाच कालवा आहे, जाऊन द्या.
हा, या काल्या वाईट मारी वाटत नाही इकडे.
असंच लय चालत आपली इथं.
ते गुरांना खायला टाकू माझं. करा भाजी लवकर.
पटकन करते नाही तर ती काय जेवायची इच्छा नाही राहायची.
उठ बाया जा.
वाटण तीन वाकडं सगळं. जणू तिच्या डोक्यात दगड घातलाय. मुंडका आली.
आई तर खा सोडून दिले त्या.
लय उपकार करी ती.
जरा जरा का
तो पीर मारल्यात.
हा
तुम्ही गबस बसा, माझ्याकडून नसतं बोलायचं त्यांना.
हा.
हा हा हा.
तो ऐकून काय बोलू आता?
आईची भावाची बाजू वाढायची.
तो काम चांगलं केलं तो ऐकून बोलायला जमत ना मग मला. तो ऐकून आहे का जाग यायला काय? कर काय कर, स्वयंपाक कर पळ. नको शब्दात शब्द येत बस.
तर मी काय करते?
इथं कुठं इथं गॅस मी आहे तिथं.
अगं घरात जावा खजवाचा जा.
कुठं लसूण करायच्या होय घरात पळ.
इकडं वार सुटते साऱ्या दुनियात जा चालले.
अगं बाई, त्यांना बायकोच्या हातचं खायचंय, नाही तर मी केलं असतं.
ती जा ना लसूण घेऊन.
करा ते लसूण सोलून ते द्या त्यांना सोलून.
तुमचं बघायचं पटकन तर बसले ती दोघी दोघी त्या लसूण चिर.
लय सांग काम आहे करूच नाही.
लय अवघड पाय, याच्यामुळेच येत नाही मी.
लय सांग काम आहे तर काय करू? मुदाम करत्यात हटकून. त्यांना काय काम येत नाही का? आपण ते मुदाम दुसऱ्या माणसात तोंड वाजायला त्यांना कुठं गावा फिवायला जायचं, नटाय पिटाय जायचं म्हणलं ना आता आता पळ पळच काम करते ना लगेच निघते उडी.
मग पटकन दोघींनी उरकायचं तर बसले दोघी.
हो पंढरपूरला जायचं होतं तो पहाटे 3 वाजता उठून स्वयंपाक पाणी केल्या निघाल्या उड्या मारीत. मग रोज वाल्या.
पंढरपूरला गेलता काय दोघी जणी?
हा मग
मस्त मजा करतात मग.
त्या काय कमी तर काय? एक गेली गोव्याला की एक लगेच पंढरपूरला निघली, म्हणजे ती कशी गेली.
गोव्याला पण
हा
चांगली मजा झाली. मी करतो तिकडे काम कंपनी.
हा आणि मग म्हणल्या उठत लवकर उठून करीत यात खात्यात पळत यात.
जसं होईन तसं. हा.